च्या उपस्थितीमध्ये, दोन्ही संघाच्या उपस्थितीमध्ये दोन्ही कोर्टवरती प्रत्यक्ष श्रीफळ वाढवून या ठिकाणी राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचा हा उद्घाटन सोहळा रंगतो आहे. अगदी थोड्याच वेळामध्ये आपणाला महाराष्ट्राच्या दोन्ही कोर्टवरती प्रत्यक्ष उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवून या ठिकाणी संपन्न होतो आहे. स्वागत, सुस्वागतम, स्वागतम, आगतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम. जनसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीद वाक्य मानून पुन्हा एकदा या सर्व युवक आघाडी शिवजयंती उत्सव समितीला खूपच मोलाचे कोटी कोटी असे कळंब सारख्या गावामध्ये अनेक दिग्गज खेळाडू या ठिकाणी घडलेले, रणसम्राट क्रीडा मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी घडलेले आहेत. पुन्हा एकदा या आधुनिक खेळाडूपटू आपलं आरोग्य अबाधित ठेवावं, शरीर चांगलं ठेवावं मानून ही युवक आघाडी गेल्या 50 वर्षापूर्वी या कळंब गावामध्ये कार्यरत केलेली आहे आणि आज त्यांचाच एक आविष्कार ते आपण प्रोटोकॉलनुसार या ठिकाणी सर्वप्रथम ठेवतो आहोत. श्रीमान सुब्राव कांबळे सर, उत्कृष्ट कबड्डीपटू तथा केंद्रप्रमुख लोटा पूर्व यांना मी विनंती करतो आहे की आपण सदरील कार्यक्रमाचं प्रस्ताविक करावं. हा, तिथून श्रीमान सुब्रावजी कांबळे सर.
आणि स्वागत करतो. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, या कबड्डी स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्यामधून आलेले सर्व संघ, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन, महाराष्ट्र राज्य मुंबई युवक आघाडी शिव जयंती उत्सव समिती कळंब जिल्हा धाराशिव यांच्या प्रेरणेने झालेली ही कबड्डी स्पर्धा आज, उद्या आणि परवा 3 दिवस हे कबड्डी स्पर्धेचा थरार या कळंबवासींना या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. खऱ्या अर्थानं कबड्डीला माध्यमामधनं घराघरामध्ये कबड्डी गेलेली आहे. साधी जवळजवळ 80 ते 85 वर्षाची आजी सुद्धा कबड्डीमध्ये नियम आता सांगू लागलेली आहे. थर्ड रेड म्हणजे काय, सुपर टॅकल, विविध पदामध्ये ज्या स्पर्धा आहेत किंवा ज्या वेगवेगळ्या नोकरीच्या संधी आहेत त्याही ठिकाणी या कबड्डीच्या माध्यमातून आज बरेच खेळाडू स्वरूपामध्ये या ठिकाणी संपन्न होतो आहे. ही कबड्डी स्पर्धा आज मातीमधली कबड्डी ही स्पर्धा आज आता ही मॅटवर गेलेली आहे आणि मॅटवरचा कबड्डी थरार हा वेगळा थरार.